राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आता माझ्या हातामध्ये हा पहा हा झाडू आहे, याला आमच्या गावात भागात शिराई म्हणतात. तर मग आता तुम्ही म्हणशाल हा झाडू आम्हाला कायसाठी दाखवतात. तर मित्रांनो असे का एका व्हिडिओमध्ये मागच्या आमच्या एका सरांनी कमेंट केली होती का हा झाडू ज्या झाडापासून बनवतोय ना ते झाड दाखवा. तर आता आमच्या गावाकडील सगळेच मित्रांना माहिती आहे का ह्या कायपासून बनत आहे, पण आमच्या काही मित्रांना माहीत नाही, म्हणून मग आमच्या त्या सरांनी कमेंट केली होती का हे झाड दाखवा. तर ते झाड आमच्याकडं आहे ती. तर चला आता आपण निघालो आहे रानामध्ये. तर हा झाडू कायपासून बनतात त्या झाडे मी दाखवणार आहे. आणि आम्ही आमच्या जुऱ्यामध्ये ना बाजऱ्या पेरल्यात मित्रांनो, जरा उशिराच पेरल्या ती, रात्रीच पूर्ण रात्रभर म्या पाणी भरलं आहे. तर चला पाणी दिलं तर सोडून मग आता किती पाणी भरलं आहे, कसा आमच्या बाजऱ्या कशी आहे ती ते मी आपल्याला दाखवतो. तर चला आता आपण निघू रानामध्ये जायचे आपल्याला. तर मित्रांनो आता आपल्याला ना रानात जायचे. आता रानात म्हणजे आमचं शेत आहे तिकडे खाली पार जुऱ्यामध्ये तिकडे खाल्ल्या साईडला, मग तिकडे जायचे आपल्याला. मग आता ऊन तर होत आहे, ताण लागत आहे रानामध्ये भरपूर, मग तिकडे पाणी नाही चांगला पियासाठी ना, मग आपण पाणी घेऊन जाऊ ह्या बाटलीमध्ये. हे आमची कायमची बाटली रानात न्यायची, याच्यात गार पाणी होतं मित्रांनो, या फडकं आहे ना त्याच्यामुळं मी लई वेळ दाखवली आपल्याला. चला आता थोडा पाणी भरून घेऊ याच्यामध्ये. मग जर ताण लागली तर मग मित्रांनो पाणी रानामध्ये आपल्याला नाही ना एवढा, आणि शिवाय ह्या पाणी एकदम थंडगार राहत आहे. आणि तिकडं रानामध्ये ना मग थोडा शेळेली काही खाया भेटला ना मग ते घेऊन येऊ आपण. मग कसा म्हणजे आता शेळेली खाया झाला आहे, बाजऱ्यांमधून काही हराळी वगैरे आहे. चला आता ही बाटली भरून घेऊ आपण. हिच्यामध्ये ना दोन तीन तांबे पाणी बसत आहे. आता आपण तुमच्यासमोर म्या तीन तांबे ओतलत मित्रांनो. आणि उन्हाळ्यात दिसत कसे जास्त पाणी शरीरासाठी आवश्यक आहे मित्रांनो, जास्त पाणी प्यावा उन्हाळ्यामध्ये, नाही तर मग पाणी नाही पिला ना मग काही असा आजार वगैरे वाढतच ना. तर अजूनही भरले नाही आता, तर भरले मित्रांनो आपली बाटली. आता आहे ना आपण या झाकण बसून ठेवू, बाकीचा पाणी थोडा उरला ते पिऊन घेऊ. चला आता हांडा झाकून ठेवू आणि बाटलीचा झाकण बसून, आणि आता जाऊ खाली निघत. आता इकडं खाली जायचे जुऱ्याला, मग आपल्या वस्तीपासून आता आपण इकडं खाली निघालो आहे पा, या रस्त्यानं जायला लागला आपली. आणि त्या जुऱ्यामध्ये आपली काही वावर ती तिकडं आपण बाजऱ्या केल्या ती उन्हाळी, आणि काही जवळच बाजऱ्या दिसतात ह्या पा. आता काही झाड आहे ती कायली मस्त पालवी फुटली, कायली फुटली नाही. आणि ही निंबाची सावली पा, कडू निंबाची एकदम अशी गर्द दाट सावली मस्त.
आणि ह्या पहा इकडं ह्या बाजऱ्यात काही ह्या आपल्या नाही मित्रांनो, दुसऱ्याच्या आहे ती, आपल्या तिकडं खाली आहेत. आणि त्या समोर पहा काळी काळी रोपा बुजेल दिसतात पहा समोर, त्या आपल्या ती. ह्या पहा ह्या रोपा. मग ह्या टायमाला आमच्याकडं रोपा बुजत्यात भातांसाठी, गबाळ, पाला पाचोळा, काही काड्या कुड्या वाळेल, गवर असा त्याच्यावर मिक्सर टाकीतात. आणि मग त्या रोपा ह्या पहा इथे एक रोप आहे आणि खाली एक रोप आहे, त्याला आमच्या गावरान भागात रोमटं म्हणतात, रोमटं. तर मग भातासाठी ह्या रोपा बुजल्या ती, कारण अशी रोपा जर भातासाठी बुजली ना मित्रांनो तर मग रोप मस्त येत आहे आणि तणही उगवत नाही. मग ह्या रोपा बुजल्यो त्या तण म्हणजे काही गवताचा बी ह्या त्या जळून जात आहे ना. मग ह्या पहा ह्या रोपा बुजल्यात मस्त. आता ह्या कशी पसरून देतात ना आणि ते मी दाखवतो आपल्याला. पहा इकडं वरच्या अंग एक रोप पसरलाय, ते मी दाखवणार आहे आपल्याला कशा पद्धतीनं तयार करतात त्या रोपा. चला आता या वरच्या साईडला जाऊ आपण. ह्या पहा समोर इकडं रोप आहे पहा. आता या बारीकच आहे, या प म्हणजे बनवायला सुरुवात केली आताची. आणि कडक ऊन असला का तेव्हाच पे पेटी देते. आता ह्या रोप आहे ना वाळेल काड्या कुड्या आणि शिंदीची पाष्ट टा टाकल्यात पहा ह्या वरून. मी आपल्याला झाडू दाखवला ना शिराई, ती ह्याच पाष्टांपासून बनली जाते. आता ह्या पाष्टांचा तोच उपयोग होतोय, पण ते आपल्याला नाही बनवता येत मित्रांनो. त्या म्हणजे ज्या कारागीर लोक आहेत ना तेच बनवतात ह्या. ह्या पहा ह्या ह्या पाष्ट्या आहेत ना, ह्या अशी पाष्टांची मग ते शिराया बनवतात, झाडू असं कुचं राहतात ते बनवतात. आणि अजूनही काही स्वच्छ वस्तू होत असतील. आणि ही शिंदे आहे ना इकडं वरच्या साईडला शिंदे पहा मी दाखवतो, तिथं तोडल्या त्या पहा आणि वर फक्त शेंडा राखून ठेवला आहे. मग जास्त झाली का अशी तोडून टाकायला लागतात ती. मग हे पहा या या शिंदीची तोडल्या ती. ही शिंदे हे त्या झाड आहे मित्रांनो, ज्याचा झाडू बनवतात नाही का त्या पाष्टांचा, त्या त्या झाड शिंदीचा, त्याला शिंदीचा झाड म्हणतात ती. आता काही भागात वेगळा शब्द असेल, अजूनही काही खालच्या साईडला झाड आहेत त्या शिंदीची, ते मी आपल्याला दाखवणार आहे. आता आपण खाली जाणार आहे, ती निघत निघत असा खाली जायचे. ह्या पाय माळामध्ये, ह्या माळा आहे आपलाच आहे मित्रांनो. ह्या माळामध्ये ह्या पा समोर शिंदीची झाडं दिसतात. ह्या मी पहिली दाखवते दाखवली होती आपल्याला आणि आता दाखवतो ह्या पा. आणि ह्या टायमाला ह्या झाडाली फळा येत होती, त्या फळासुद्धा लई गोड लागत होती, पण त्या पिकली नाही अजून, कच्चीच आहेत त्या. आणि ह्या झाडापासून ताडी काढतात ती, ताडी काढतात, फळं येतात ती, पुन्हा या शिराया बनवतात. ह्या त्या शिंदीचं झाड आहे. आमच्या एका सरांनी कमेंट केली ना, झाडूचं झाड दाखवा, तर ह्या मित्रांनो. आणि नारळाची पाष्ट अशीच राहतात, पण त्या लांबायला राहतात का नाही, त्याच्यापासून खराटं बनवतात. आणि आता याची फळं आहेत ना कशी राहतात ना, ह्या खाली पडल्या जुनी, त्या मी आपल्याला दाखवतो.
ह्या पहिले खाली पडल्यात, ह्या अशी लाल लाल पिकली का अशी लाल होत्यात आणि मग कच्ची असते का एकदम हिरवी हिरवी असा कलर राहतो तिला. ह्या जुनी आहे ती अशी राहते त्या पहा, आणि ह्याला गोड लागत आहे ती. याच्यामध्ये ना खारकासारखाच बी राहत आहे, पण त्या बारीक राहत आणि खारकाचा मोठा राहत आहे. आणि काटा पहा मित्रांनो याचं केवढा राहत, एकदम असं दामनासारखं तिसनं काटा राहत, पायात हातात भरला ना तर कामच होतं मित्रांनो चांगला. तर हे काटे आहेत मित्रांनो याच्या खाली आहे पहा, हे येचून टाकायला लागतील. ह्या असा या शिंदेचं झाड. आणि वरच्या साईडला काही शिंदाळा लागल्यात फळा, याच्या फळाली शिंदाळा म्हणतात मित्रांनो. <coughs> ह्या पावर आपल्याला दिसत नसतील, ह्या पा झुबुकच्या झुबुक दिसतं हिरवी, अजून पिकाय नाही सुरुवात. आणि मग ह्या वरच्या गाभ्यातच ताडी काढतात ती, ती कशी काढतात आपल्याला माहीत नाही मित्रांनो, पण मग आता जशी त्याची कला राहते ती. चला आता मी शिंदीचा झाडे दाखवला आपल्याला, झाडूचा आमच्या सरांची कमेंट पुरी केली. आपली खाली जायची जुऱ्यामध्ये तिकडं बाजऱ्यांक पाहायला, रात्री पाणी भरला होता ना. चला अंधारात व्यवस्थित दिसत नाही, मग आता आपण चालू आहे आता. आणि इथे एक झाड आहे पाया, बारीक झाड आहे, हे अजून काही मोठा नाही झाला, ह्या भरपूर मोठा होईल. हे आमच्याच मेरा इथं. आणि ह्या वावरावर आता पडीत आहे सगळी, हे डायरेक्ट भाताची लागवड केली जाईल. ह्या आपलीच वावरात खाली खाली एक दोन वावरात ना इकडं पाणी नाही भेटत, वर चढत नाही ना पाणी, मग त्या खाली पाटानं जात आहे, मग त्या खालीच आपण म्हणजे बाजरा केला ती. हा रस्ता पहा आपल्या वावरांक जायचा, खालच्या साईड नाही असं जसे, वरच्या साईड नाही असं जसे, मधून रस्ते. आणि आमची त्या वावरात ना त्यांच्या कडाना पहा एकदम असा हिरवागार झाडा फुटल्या ती. ही बाजरी आहे जरा पातळ पातळच आहे मित्रांनो, आपण खत मारलाय सुपला अठराशे चाळीस, तर मग थोडीशी फुटवा करेल, आता वेळही नाही राहिली. पण मित्रांनो कसं आहे, पाणी यावर्षी आम्हाला थोडा लेट भेटला.
आणि दोस्तांनो ह्या बाजरीला पाणी आहे ना लिफ्टच येत आहे, बरंच लांबून येत आहे वरून. मग रात्रीच पाणी भरलं आहे, म्हणजे रात्री एक भरणी झाली आणि त्याच्या आधीची भरणी आहे ना ती वाचली होती आपली, कारण त्या टायमाला पाऊस झाला होता आता एक दहा बारा दिवसापूर्वी, मग ती भरणी वाचली आपली. आणि मग आता ह्या बारीक बारीकच आहेत, मोठ्याला नाही, पण ह्या हळ्या ती घरी नाही, म्हणजे ह्या लवकर येतील. आता अजून म्हणजे आठ दिवसानं ह्या बहुतेक निसटला असा वाटत आहे, थोडे वाढून येतील, कारण आता आपण त्याला खत टाकलाय. तर मग चला मित्रांनो आता ह्या पा ह्या बाजऱ्यात ना मग आता चांगल्या होतील, पण मग त्याला पाणी भेटणं गरजेचं आहे वेळोवेळी नाही का. आणि आता खालच्या साईडला बाजरी आहे ना त्याच्यामध्ये जरा हराळी आहे, मग ती शेळेली आपण काढून नेणार आहे ती. तर चला आता आपण आहे ना खालच्या बाजरीकडे जाऊ. आपण फार जुन्यामध्ये आलो, इकडं कोणीच नाही राहत मित्रांनो, एकदम असा दरीखोरीचा बाग आहे. हा पा इकूनही असा कड्यासारखा बाग आहे, इकूनही अशी दाट झाड आहे त्या पा पाठीमागं. तर चला आता या बाजरीनी मस्त भरणी झाली, आता आपण खालच्या साईडला जाऊ आणि तिथं हराळी ती काढून नेऊ शेळेली आपल्या.
हे पहा या अशा बाजऱ्या ती. आणि आता आपण खालच्या वावरात आलोय, त्याच्यामध्ये अशा हराळी आहे पहा. मग रात्री वरच्या वावराला पाणी भरलाय, याला नाही पाणी भरला, मग ही कोरडीच आहे, म्हणजे त्या शेळ्याला तुडवणार नाही. आपण आता ही हराळी काढून घेणार आहे शेळ्यांसाठी.
आणि ह्या बाजू असताना हा खुरपा आणला आपण, आणि मग ह्या खुरप्याने ना आपण ह्या हराळीची ठोंबा काढून घेऊ, शेळीली होईल आणि तेवढीच बाजरीची निधनी होते, बाजरीतला गबाळ निघून जात आहे. तर चला मग आता आपण ही ठोंबा हराळीची काढून घेऊ आपल्या टायमात आणि आपण निघून जाऊ. मित्रांनो ऊन भरपूर आहे, पण मग आता शेतचं काम हे करावंच लागत आहे. निंदणी होते, गबाळे निघून जात आहे बाजरीतला आणि मग शेळीली चारा होतोय. चला आता आपला काम चालाय बा, खुरपा आणलाय, खुरप्यानंच काढून घेतोय मी.
चला आता मावाला काम चालाय हराळी काढायचा या खुरप्यानं. हे पहा म्हणजे ही हराळी काढून घेऊ, निंदणी होईल आणि शेळ्यांचं काम होतं का नाही मस्त. तर वरच्या साईडला दाटे, खालच्या साईडला पातळ आहे ही ही बाजरी. आणि मग आता तिकडे त्या गोनपाट आहे ना, त्या गोनपाटा आपण थोडा अर्धी हराळीनं भरले, पण ऊनच मोकार लागत आहे मित्रांनो. चला आता थोडा विश्रांती घेऊ एका झाडाखाली सावलीला.
भरपूर ऊन आहे मित्रांनो, आणि मग थोडा ऊन लागला होता. मग आता या झाडाखाली इथं पाठीमागं आपण सावलीला बसलोय आणि ऊन असल्यामुळं तहान नाही लागत आहे. आपण बाटली आणली पा भरून पाण्याची, मग एकदम थंडगार पाणी झालं आहे, झाडाला अटकावून ठेवली होती. चला आता आपण थोडा पाणी पिऊन घेऊ. मित्रांनो असा जर तुम्ही आयडिया केली ना, या बाटलीला असा टायल बिल गुंडाळून किंवा शिवून आणि पाणी पाणी ठेवायचं त्याच्यात आणि टायल भिजवायचा, लय गार पाणी होता मित्रांनो. मग एकदम आत्मा तृप्त होतोय. चला मस्त तहान पण झाली आणि थोडं पाणी उरलं. आता आपण पुन्हा झाकण बसून आणि इकडे अटकावून ठेवू. आता ही हाराळी म्हणजे ना मित्रांनो अर्धी गोंटी आहे, मग ती काय एवढी जड नाही. मग आता ती अशी पाठण व्यवस्था टाकून घेऊ आपण आणि मग जाऊ निघत हळूहळू. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करीत चला, व्हिडिओ आमच्या इतरांना शेअर करीत चला, कारण आमचं सगळे व्हिडिओ हे गावरान राहतात आणि सत्य परिस्थिती हो. आणि आमचं कोणत्या असं राहतात मित्रांनो, आम्ही नित्याने म्हणा ज्या काम करतोय, जे आमचं जीवन आहे ना तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला मित्रांनो आता जाऊ हळूहळू घराकडं. पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये आपण इकडंच थांबू. सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो आणि जय आदिवासी.